Hello everyone, welcome back to Sonali and Princess channel. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवाळी जवळ येत आहे आणि माझी बरीचशी शॉपिंगसुद्धा राहिलेली आहे. तर मी आता मार्केटमध्ये चाललेली आहे आणि आपल्या इकडे ना कर्जतला शुक्रवारचं मार्केट भरतं आणि खूप गर्दी असते नेहमीच, पण आता तर दिवाळी आलेली आहे त्यामुळे ना बघूया आपण की मार्केटमध्ये जाऊन किती गर्दी आहे आणि दिवाळीसाठी मार्केटमध्ये काय काय नवीन आलेलं आहे. तर जे आवडेल ते घेऊयातसुद्धा आणि थोडंसं मार्केटसुद्धा एक्सप्लोअर करूयात आणि दिवाळीला शॉपिंगसाठी लोकांची शुक्रवारच्या मार्केटमध्ये किती गर्दी झालेली आहे ते सुद्धा बघूयात. चला माझ्यासोबत आता तुम्ही पण मार्केटमध्ये. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. Let's go.
मध्ये तुम्ही पुढपर्यंत केवढी गर्दी आहे, पूर्ण मार्केट गजबजून भरलेला आहे, कारण की शेवटचा आता हा शुक्रवार आहे आणि खूप जास्त गर्दी आहे कारण दिवाळी जवळ आलेली आहे. कसे आहेत मावशी स्टिकर? मावशी कसे आहेत स्टिकर? कसे आहेत हे? कुठले म्हणजे कसे प्राइस सांगाल तुम्ही? ते 120. अच्छा, छोटे 60 वाले आहेत का? तर एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे की काही कुठे थांबू शकत नाही. हे माझ्या तर इथे बघा दिवाळीसाठी दिवाळी आलेली आहे जवळ आणि हे सगळे तोरण आहेत. किती छान. दादा कसे आहेत हे?
शंभर शंभर.
प्रत्येक कुठलाही घेतला तरी 100 ला का?
पैसे नहीं छुट्टा ना. पाच ना
दादा कुठले पण घेतले तरी 100 रुपयेच का?
100.
तर हे बघा याच्यामध्ये पण वेगवेगळे, हा युट्यूब पे आने वाला. तर बघा कुठलेही घेतले तरी 100 रुपयालाच आहेत हे. छोट्या मुलांचे ड्रेस सुद्धा लावलेले आहेत आणि दिवाळी जवळ आल्यामुळे इतकी गर्दी वाढलेली आहे की जिथे आपण जाऊ तिथे शूट करायला सुद्धा भेटणार नाही, एवढी प्रत्येक दुकानावर तेवढीच गर्दी आहे. इकडे शर्टचं स्टॉल आहे, तिकडे फटाक्यांचं दुकान आहे. तर इथे बघा बेडशीट आहेत विकायला. कशा आहेत बेडशीट? कशा आहेत या?
Single double.
डबलची कशी?
डबल 350, 350 एक आहे.
डबलची
कॉटनची 350 एक आहे.
आणि सिंगल?
सिंगल 350 दोन आहे.
350 ला दोन का? हॅलो, हे बघा सुंदर सुंदर ड्रेस आहेत, सुंदर सुंदर गळ्यातले आहेत. इकडे पण सुंदर सुंदर गळ्यातले आहेत. कशा आहेत या मोत्याच्या बांगड्या?
50.
आणि हे गळ्यातलं?
50, 100, 200.
अच्छा, इकडे बघा पैंजण सुद्धा आहेत. हळूहळू जेवढं मी तुम्हाला दाखवेल ह्या मार्केटमध्ये तेवढं कमीच आहे आणि खूप जास्त गर्दी आहे. प्रत्येक दुकानामध्ये तुम्ही बघा स्टार्ट, प्रत्येक दुकानासमोर तेवढीच गर्दी तुम्हाला बघायला मिळेल. आणि छान छान सुद्धा वस्तू आहेत. ताई, तुझा फोन दे गं बाई. इकडे बघा, इकडे बघा, दिवाळी जवळ आलेली आहे आणि फराळासाठी इथे लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आहेत. तीळ, खडा मसाला आणि इथे बघा हे छोटे छोटे सैनिक सुद्धा आहेत किल्ले बनवण्यासाठी. हे बघा महाराजांचे वगैरे. परत इकडे बघा इथे क्लचर्स वगैरे आहे, इथे क्लचर्स वगैरे आहेत बघा. प्रत्येक स्टॉल असा दिवाळीसाठी गजबजून भरलेला आहे आणि प्रत्येक स्टॉलवर माणसांची तितकीच गर्दी आहे. चप्पलचं दुकान असू दे, रांगोळ्यांचं दुकान असू दे, सगळ्यांचं दुकान, सगळं काही गोष्टी इथे तुम्हाला बघायला भेटेल मार्केटमध्ये आमच्या. हे बघा गर्दी. इथे पण बघाल तर तुम्हाला बघा लक्ष्मीची पावलं बघायला मिळतील, दारातले तोरण, रांगोळ्यांसाठीचे साचे. तिकडे पुढे गेलात तर तिकडे बघा लहान मुलांचे खेळणे वगैरे. अजून पुढे खूप जास्त काही दाखवण्यासारखं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ते आपल्याला झाडू, कशा झाडू आहे, कुठले म्हणजे कुठली? ही छोटी 20 रुपये का? आणि त्या मोठ्या
मी त्या दुकानात
150 रुपयाला आहे. कमी नाही काय? इथे बघू शकताय गळ्यातल्यांचे डिझाईन्स वगैरे किती छान आहेत बघा. खूप सुंदर कलेक्शन आहे गळ्यातल्यांचं सुद्धा. दादा, दादा, ए दादा, हे गळ्यातले कसे आहेत सगळे इथले? हे 100 रुपये का? तर हे बघा हे सगळे गळ्यातले 100 रुपयाला आहेत. कुठलंही घेतलं घातलं तरी हे 100 रुपयाचं गळ्यातलं आहे बघा फक्त. आणि आपण जर मार्केटमध्ये शॉपमध्ये गेलो तर आपल्याला 1000च्या वरती 600 650 अशी प्राइस मिळते, पण इथे बघा 100 रुपयाला हे गळ्यातलं आहे इथलं. तर इथे बघा ह्या मोठ्या मोठ्या चाळण आहेत. कशा आहेत ह्या मोठ्या चाळण? व्हिडिओ मध्ये घेऊ का? तर ह्या 140 रुपयाला एवढी मोठी चाळण आहे बघा. आणि हे डबे प्लास्टिकचे कसे आहेत? प्लास्टिकचे डबे हे 100 रुपयाला एक आहे बघा. एवढे स्वस्त डबे आहेत बघा. आणि चाळण मात्र एवढी मोठी आहे तरी पण किती स्वस्त आहे, 120 रुपयाला. बघा. पुढे पुढे जेवढं मी चालत होते तेवढी तेवढी गर्दी तुम्हाला बघायला भेटेल. इकडे साड्यांचे लेसेस आहेत जे आपण ब्लाउजांना वगैरे लावतो, लटकन वगैरे तसे आहेत.
150.
कितीला?
200.
वो 200 रुपये और ये 150 रुपयाला आहे.
150.
बघा, नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे, बघायला मिळतं तुम्हाला. इकडे बघा, इकडे तुम्हाला प्रत्येक डिझाईनचे, प्रत्येक कापडमध्ये, प्रत्येक फॅब्रिक मध्ये इथे तुम्हाला ब्लाऊज पीस बघायला मिळतील. साड्यांवर मॅचिंग हवे तसे ब्लाऊज पीस आहे त्या स्टॉलवर. दादा, या ब्लाऊज पीसची हे काय प्राइस काय आहे काका ह्याची? 200 रुपये प्राइस आहे बघा. म्हणजे आपण घेऊ तसे कोणतेही ब्लाऊज आपण घेऊ, ते आपल्याला जसे हवे तसे डिझाईन मध्ये, पण प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. इकडे बघा, इकडे आकाशकंदील आहेत वेगवेगळे आणि बाहेर साईडला पणत्या वगैरे सुद्धा आहेत, रांगोळी आहे. वाव, ते बघा, ते किती सुंदर आहे. ती पणती बघू ना, ती वाली.
किती देऊ? एक ना.
हे छान दारात चिपकवण्यासाठी आहे. काका, काका, हे कितीला आहे?
80 रुपयाला दे.
80 रुपयाला आहे. बघा किती सुंदर आहे. आणि इकडे पणत्या वगैरे पण बघा किती सुंदर आहे.
सेमच आहे, सेमच आहे. डिझाईन बघा.
बघा, प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईन मध्ये पणत्या आहेत आणि त्यांची प्राइस पण वेगवेगळी आहे. हे बघा, रांगोळी वगैरे सुद्धा. पाऊल ठेवायला जागा नाही आज मार्केटमध्ये, कारण खरंच खूप जास्त गर्दी वाढलेली आहे. दिवाळीसाठीची ही सगळी गर्दी बाजारात जास्त झाली. आणि इथे बघा, बांगड्या तुम्हाला जर प्रत्येक ड्रेसवरती कशाही बांगड्या हव्या असतील तर प्रत्येक ड्रेसवरती मॅचिंग बांगड्या इकडे आहेत. दादा, कसा सेट आहे? कसा सेट आहे? 200 रुपये सेट आहे.
काय झालं काय? तुम्ही पहिले गोल्डन बोलले, तुम्ही डिझाईन काय बोलले? गोल्डन.
प्रत्येक मॅचिंग मॅचिंग बांगड्या आहेत बघा इकडे. इकडे बघा, चपलांचा स्टॉल आहे आणि किती सुंदर सुंदर चपला आहेत इथे बघा. फ्लॅट चप्पल आहे, हिल सँडल आहे. पूर्ण नवीन कलेक्शन आलेलं आहे आता, कारण आता पावसाळी सीझन सुद्धा संपलेला आहे, त्यामुळे आता वेगवेगळ्या डिझाईन मध्ये चप्पल आलेला आहे बघा. दादा, ए दादा, ती चप्पल कशी? ती बघ, ती वॉलेट कलरची आहे ती. ती वॉलेट कलरची आहे ती. ती 250 वाली चप्पल आहे. प्रत्येक चप्पलचं रेंज सुद्धा वेगवेगळं आहे, पण रिझनेबल प्राइस मध्ये ह्या मार्केटमध्ये तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर मिळून जाईल. हे बघा, तर पुढे पुढे चालत आल्यानंतर पूर्ण बघा कर्जत स्टेशन इथे आहे आणि पूर्ण वरपर्यंत मी चालत आलेली आहे खालून. आणि आता अजून थोडंसं तिकडे मागच्या साईडला गेल्यानंतर तर तिकडे पण बराच मार्केट भरलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला मी दाखवते. पर्स लागलेले आहेत, मोठा पर्स आहे, छोटा पर्स आहे, हँड पर्स आहे, वेगवेगळ्या डिझाईन पर्स मध्ये बघायला मिळतील. दादा, ह्या पर्सची प्राइस काय काका? 200 रुपये काय? आणि जर छोट्या असतील तर?
ही ह्याची काय प्राइस आहे? ह्याची 150 रुपये. हे बघा, ही 200 रुपये. प्राइस वेगवेगळ्या आहेत पर्सच्या. तिकडे इकडे पण बघा, इथे पण सुद्धा किती गर्दी आहे. संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि गर्दी अजून जास्त वाढत चाललेली आहे.
और पोस्ट के बाद बिल्कुल नहीं मिलेगा.
तर इकडे दिवाळीसाठी सगळेजण आपल्यासाठी घरामध्ये कपबशा वगैरे घेतात. तर इथे बघा, सगळं क्रॉकरी साहित्य तुम्हाला बघायला मिळेल. खूप जास्त दुकानासमोर गर्दी आहे, व्हिडिओ शूट सुद्धा करता येत नाहीये. क्रॉकरी मध्ये पण तुम्हाला खूप छान कलेक्शन बघायला मिळेल. दादा, त्या काचेच्या वाट्या कशा आहेत? त्या तिथल्या काचेच्या वाट्या कशा आहेत? आ आणि हे ग्लास सेट कसे आहे तिथले? कसे आहेत? 180 रुपयाला का? हे बघा, जर आपल्याला कोणाला दिवाळीमध्ये भेटवस्तू वगैरे द्यावा लागतात तर त्यासाठी कपबशीचे सेट वगैरे सुद्धा आहे बघा. हे बघा, गर्दी किती झालेली आहे बघा. तर दिवाळी आलेली आहे आणि बघा दिवाळीमुळे इकडे साड्यांचा सुद्धा स्टॉक लावलेला आहे. तर छान छान साड्या आहेत बघा. इकडे सुद्धा साड्यांचं कलेक्शन बघा. इथे सुद्धा किती सुंदर सुंदर साड्या आहेत. दादा, ही साडीची प्राइस काय आहे? 500 रुपये. ही बघा, ती साडी ठेवलेली आहे 500. म्हणजे या साड्यांचे रेंज सुद्धा वेगवेगळे असतील. ही बघा, पॅकिंग साड्या आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन आहे साड्यांमध्ये. लहान मुलांना स्ट्रीट शॉपिंग करायची असेल तर इथे लहान मुलांचे शर्ट सुद्धा आहेत बघा. कसा आहे शर्ट दादा? दादा कसा?
300 में दो, 300 में दो.
300 रुपयाला दोन. हे बघा, किती सुंदर शर्ट आहे ते बघा. म्हणजे जर तुम्हाला स्ट्रीट शॉपिंग करायची असेल आठवड्या बाजारात तर शर्ट वगैरे लहान मुलांच्या कपड्यांपासून तर मोठ्यांच्या कपड्यांपर्यंत प्रत्येक घरातल्या वस्तूंपासून इथे पण बघू शकता. बॅग्स आहेत, पिशव्या आहेत.
कभी भी लेने का.
कशी आहे पिशवी भैया?
200 वाला है, 150 वाला है, 120 वाला है, 100 वाला है, 50 वाला है, ये 200 वाला है.
ये कितने वाला है ये? पुढे बघा, पुढे बघाल तर सगळं जेंट्स लोकांचं कलेक्शन आहे. लहान मुलांपासून ते छोट्यांपर्यंत असे कपड्यांचं शॉप्स लागलेले आहेत. इकडे प्लास्टिकचे डबे सुद्धा आहेत बघा. इकडे चटया आहेत बघा. छोट्या मुलांच्या चपला सुद्धा छान छान लागलेल्या आहेत. कोल्हापुरी चपला आहे, फॅन्सी चप्पल सँडल सुद्धा आहे. तर काय आहे छोट्या मुलांच्या चप्पलची हे?
120.
120 पासून स्टार्ट आहे बघा. किती सुंदर सुंदर सँडल आहे बघा. कशा आहेत कुर्ती काका? ती व्हाईट वाली कशी आहे बघू, दाखवा ना इकडे. कशी आहे?
350.
350 रुपयाला. प्रत्येक ह्याची एकच फिक्स आहे की एकच भाव आहे का?
एकच भाव.
एवढं व्हाईट कुर्ती आहे आणि त्याचं फॅब्रिक पण खूप छान आहे आणि 350 रुपयाला आहे ही कुर्ती.
350.
हे बघा.
सगळ्या कुर्त्यांची 350 रुपयेच प्राइस आहे का? हे बघा, 350 रुपयामध्ये तुम्हाला कुर्ता सेट हवा असेल तर कुर्ता सेटची पण प्राइस 350 रुपये आहे. सिंगल कुर्ती हवी असेल तर सिंगल कुर्ती सुद्धा बघा. इकडे परकर्स आहेत, ब्लाऊज पीस आहे. हे बघा काका, ब्लाऊज पीस ची प्राइस काय या सगळ्या? म्हणजे ब्लाऊज हे परकर आणि ब्लाऊज पीस कसे आहेत?
बोला. 100 आहे, 120 आहे.
हा तिकडचा 100 आहे का? आणि इकडचा?
हे 120, कळीवाले 120 आहे. याच्यामध्ये बारीमध्ये पण घेतलं ना 120.
हा, अच्छा, हे चांगल्यातले घेतले तर 130, इकडे 100 आणि हे 120. इकडे ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा आहे बघा. लहान मुलांच्या खेळण्यांचं सुद्धा दुकान आहे बघा इथे. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट या मार्केटमध्ये घेऊ शकता. कर्टन्स आहेत, बेडशीट्स आहेत बघा. हे कर्टन्स कसे आहेत काका? कर्टन्स कसे आहेत?
आता 400ला दोन आहे, हे घेतलं तर 600ला दोन आहे खिडकीचे.
हे 600ला दोन का?
हा, आणि खिडकीची आणि हे घेतलं तर 400ला दोन आहे.
हे ते 400ला.
50 रुपये.
बांगड्या आहेत आणि 40 रुपये डझन आहे. तर हे बघा, ही माझ्या मैत्रिणीची आई आहे खरं तर. कसे ठेवलेत मावशी सेट्स? कसे आहेत बघू, एक दाखवा ना हातात. कसं आहे? 250. हे बघा, 250 रुपयाला किती सुंदर सेट आहे बघा. आणि दिवाळीला कोणालाही भेटवस्तू द्यायला किती सुंदर सुंदर सेट्स आहेत बघा, फक्त 250 रुपये. हे बघा ब्लाऊज, किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे कुर्तीचं. हे बघा, इकडे बघा दिवाळीसाठी लाइटिंग स्टॉल आहे. काका, ती गोलवाली लाईट कितीला आहे?
300 रुपया.
300 रुपये.
350.
प्रत्येक ह्याची रेंज वेगवेगळी आहे का?
हाँ,
प्रत्येक ह्याची रेंज वेगवेगळी आहे का?
अलग अलग रहती है, 200 रुपया, 150 रुपया, सब अलग अलग, 100 रुपया.
तर हे बघा, प्रत्येक ह्याची रेंज वेगवेगळी आहे. प्रत्येक कुर्ती इथे बघा किती छान छान आहे. तरी पण 100 रुपये प्राइस आहे प्रत्येक कुर्तीची. हे बघा. आणि पूर्ण खालपर्यंत मी आता मार्केट एक्सप्लोर करत आलेली आहे. पूर्ण खालपर्यंत मार्केट भरलेलं आहे. गाऊन्स आहेत बघा, ह्या गाऊन्स तुमचं पहिला वरती होता ना तिकडे?
तिकडं बसतो, फटाक्याला बसलो.
अच्छा, हे बघा, इकडे खूप गर्दी असते यांच्याकडे गाऊन्स घ्यायला सगळ्या लेडीजची.
तर तुम्ही बघितलीच असेल मार्केटमध्ये केवढी गर्दी आहे. तुम्हाला कर्जत खूप छोटं वाटत असेल, पण खूप मोठं आहे बघायला गेलं तर तसं. आणि दिवाळी असल्यामुळे तर बघितलं असेल तुम्ही गर्दी पण किती होती. दिवाळी नसेल तर तेवढीच गर्दी असते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या गोष्टी तिथे मिळतात. इवन घरातल्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर खूप छान असं मार्केट आहे आमचं. आणि तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.